महाराष्ट्रातील कानापोपऱ्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजे लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती सातपूरचा राजा गणेशोत्सव समिती गणरायाची विविध मान्यवरांसह पत्रकारांच्या हस्ते आरती सुमारे पंचवीस फूट उंच असलेल्या रिद्दी सिद्धीसह शेष नागावर विराजमान विष्णुरूपे गणेशमूर्ती सातपूर परिसराचे आकर्षण ठरली आहे माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेना युवा नेते धीरज भाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाने विविध स्पर्धा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे गणेश रंगभरण स्पर्धा भारुड गीते कानबाई सप्तशृंगी माता गीते वासुदेव गवळण पोवाडा लावणी आदी श्री श्री संतोष गिरी महाराज यांचे कीर्तन आदी कार्यक्रमाची रेलचेल होत आहे दरम्यान मंगळवारी सायंकाळी रोजी माजी सभापती तथा नगरसेविका उषाताई शेळके भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छा माजी नगरसेवक समीर जॉय कांबळे निवृत्ती अण्णा इंगोले भिवानंद आप्पा काळे स्वप्नील पाटील तसेच सातपूर पत्रकार बांधवांच्या हस्ते सातपूरचा राजा गणरायाची आरती संपन्न झाली यावेळी सातपूरचा राजा मंडळाच्या वतीने मान्यवरांचा तसेच तसेच मान्यवरांचा तसे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले या प्रसंगी सातपूरचा राजा गणेशोत्सव समिती अध्यक्ष राजाभाऊ खताळे चेतन खैरणा सुधीर शहाणे गौरंग सोमवंशी किरण मॅडम शैलेश कराळे विजय शिंदे गणेश पानपाटील पियुष पाटील राजू खैरे प्रकाश करणार विजय वाडेकर आधीजण उपस्थित होते Io non io, di Samadhi e Hara 你的。 आदरणीय आपल्याकडे आपल्या भागामध्ये आपल्या गणपती बाप्पाला घरी आणताना प्रसिद्धी ज्यांनी दिली आमचे सगळे पोस्ट अंधारे सर येणारी त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे आपला सन्मान स्वीकारायचा आपला सन्मान योगेश गुरुम स्वीकारायच श्री सुनील पगारे यांना विनंती आहे त्यांनी आपला सन्मान स्वीकार यानंतर श्री या आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये ज्याने खरंच आपल्या नावाचा ठसा

सामाजिक उपक्रम रक्तदान असो आरोग्य शिबिर असो आत्ताच एक धार्मिक कार्यक्रम पण या मंडळाने कालपर्यंत साजरा केला आहे आज महिलांसाठी एक करमणुकीचा खेळ पैठणीचा खेळ जो आहे तो महिलांसाठी आयोजित केलेला आहे एक सामाजिक बांधिलकी जपणार असा सातपूर परिसरातील एकमेव असं मंडळ आहे मी माझ्या हिंगोले परिवाराच्या वतीनं शिवसेना पक्षाच्या वतीनं या मंडळात शुभेच्छा देतो मातोश्री उषाबाई आमचे मित्र धीरजजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सातपूरचा राजा मित्रमंडळ अतिशय चांगला उपक्रम या परिसरामध्ये ते करत असतात मागच्या वर्षी सुद्धा ताई मी आलो होतो आणि स्वप्नीलजी आणि भेवानंदी आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत त्याच्यामुळे कुठलाही संकोच न बाळगता मला असं वाटतं की ही सर्व मंडळी माझ्याकडे आले आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सारावादाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी यायचंय ज्या पद्धतीने शिवपुराण कथा इथं संपन्न झाली एकच या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आता समाज समाजामध्ये परिवर्तन होत आहे या देशाचं गौरवशाली नेतृत्व मोदीजीच्या नेतृत्वामध्ये देव देश आणि धर्मासाठी जे कार्य सुरू आहे त्याचा वसा सुद्धा या सातपूरच्या राजा या मंडळाने घेतलेला आहे हा अविरत अशी जी कार्य आहे ते कार्य ते करत असतात आणि विशेष म्हणजे आजचा विशेष म्हणजे जे लोकशाहीचं आधारस्तंभ आहे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी त्यांना सन्मान देण्यात आला त्यांचा गौरव करण्यात आला खरोखर अतिशय स्तुत असा उपक्रम त्या त्यांनी केलेला आहे आणि पत्रकार बांधव नक्कीच समाजामध्ये जे काही घडत असतात सामाजिक प्रबोधन करत असतात मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने सातपूरच्या राजा या सर्व मित्र मंडळाला मी शुभेच्छा देतो या मंचावर उपस्थित असलेले भाजपचे सर सचिव बच्छव सर आमचे बंधू विवानंद काळे विरुज्या अण्णा तसेच रवींद्रजी एरणे स्वप्नील सर्व पत्रकार बंधू सोशल मीडिया आणि जे बंधू सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहून आरती समान शिकारला आणि आमच्या मंडळाला भरपूर शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी मंडळाचे तर्फे सर्वांचे आभार मानते आमच्या मंडळातर्फे भरपूर कार्यक्रम घेतले जातात दोन हजार दहापासून हा कार्यक्रम आमच्या प्रभागात घेतला जातो भाऊ आणि नऊ दिवस गणपतीची सजावट गणपतीचा सर्व आणि the... सजावटीबरोबर काही कार्यक्रम घेतले जातात महिलांना मुलांना वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींना सर्वांना सहभागी करून घेतलं जातं आणि या कार्यक्रमात फक्त दैविक कार्यक्रम होतात धांगर धिंचे कार्यक्रम होत नाही आणि त्यामुळे या सातपूरमध्ये धार्मिक वातावरण तयार होतं असं धीरजचं मत असल्यामुळे संपूर्ण कार्यक्रम हे धार्मिक दहा वर्षापासून होत आहे त्यामुळे मी माझ्या धीरज जाऊन मनापासून मनापासून अगदी आशीर्वाद देते की असंच कार्य त्याच्या आयुष्यात होत राहो देवांनी सांगता बघ तुम्ही म्हटलं गेलं आहे की ज्या मुलाने आपल्या तिन्ही लोक झेंडा फिरवला त्याचं मी नाव घेणं अगदी गरजेचं आहे आई म्हणून माझं कर्तव्य आहे कारण आपल्या मुलाचं कौतुक आईच करू शकते असं नाही आहे कारण माझे प्रभागातील सर्व नागरिक त्याच्याबरोबर सहभाग घेतात आणि कार्यक्रमाला सहकार्य करतात त्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो म्हणून का सातपूरचं नाव सातपूरचा राजा पडलाय असं उगीच आम्ही पहिले ठेवलं नव्हतं कारण तो शिवनेरीचा मित्रमंडळ होता आता तो सातपूरचा राजा झाला आहे सर्व सातपूरकर त्याला सहभाग घेऊन सहकार्य करतात त्यामुळे संपूर्ण सातगुरू असल्या माझे पत्रकार बंधू हे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात त्याबद्दल आणि तुमचे मनापासून मन आभार मानते आपण ते उपस्थितीला दे त्याबद्दल धन्यवाद मला बोलणे संधी दिली त्याबद्दल आभार